ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत भव्य श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार, पत्रकार परिषदेत माहिती. अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी येथील महात्मा गांधी चौकात भव्य श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येत आहे. तसेच यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं आहे, अशी माहिती संजय तेलनाडे फाउंडेशनचे संजय तेलनाडे, संयुक्त मंगळवार पेठचे मोहन मालवणकर, मंगेश मस्कर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
ते म्हणाले, अयोध्या येथील सोहळ्यास धार्मिक महात्म्य लाभले आहे. या ऐतिहासिक सोहळ्यास सर्व राम भक्तांना अयोध्या येथे जाणे शक्य होणार नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी संजय तेलनाडे फाउंडेशन व संयुक्त मंगळवार पेठ यांच्या वतीनं श्रीराम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. याचा उद्घाटन समारंभ सोमवारी बावीस जानेवारी रोजी सकाळी विविध मान्यवर व नागरिकांच्या साक्षीने होणार आहे. या निमित्त सकाळी नऊ वाजता येथील शिवतीर्थपासून मुख्य रस्त्यावरून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा समारोप महात्मा गांधी चौकात होणार असून सायंकाळी सात वाजता महाआरती व आतषबाजी करण्यात येणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. भाविकांना या मंदिरात जाऊन श्रीरामांचं दर्शन घेता येणार असून बुधवारी चोवीस जानेवारीपर्यंत दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे. तरी या सर्व धार्मिक कार्यक्रमास नागरिक व श्रीराम भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. यावेळी निखिल पाटील, सचिन कोतमिरे, गोविंद सारडा, भूषण माने आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.